कालच निकाल लागला आहे. अ, तर यावर्षी नवोदय धारक विद्यार्थी श्रावणी संतोष वाघमारे हिचं तिच्या वर्गमित्र आणि मैत्रिणींनी या ठिकाणी आता स्वागत करण्यासाठी हा घाट घातला आहे. चला श्रावणी, welcome in class. बघा, तिचा मैत्रिणींना किती आनंद झाला आहे. ती त्यांची मैत्रीण लागल्यामुळे या ठिकाणी असं श्रावणीचं जोरदार स्वागत झालेलं आहे. आणि तिच्या वर्गशिक्षिका पहिल्या चौथीपर्यंतच्या, ज्यांनी तिचा पाया पक्का केला, अशा श्रीमती सपकाळ मॅडम यांचंही या ठिकाणी स्वागत आहे. कारण त्यांनी पाया पक्का केला म्हणून आज आपल्याला हे यश पाहता येत आहे.